एम के वरिष्ठ महाविद्यालय कल्याण येथे आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन. मोहिंदर सिंग काबल सिंग वरिष्ठ महाविद्यालय कल्याण, बोस्टन एम्पोरियल विद्यापीठ आणि वाला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कृत्रिम बुद्धिमत्तेचा बहुविद्याशाखीय अभ्यासातील भूमिका, आव्हाने आणि संधी या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सध्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रत्येक क्षेत्रात प्रभाव निर्माण होत आहे. या विषयाच्या संदर्भात अधिक सखोल माहिती प्राध्यापक विद्यार्थ्यांना मिळावी याकरता सदर विषयावर परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेचे उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष स्थान संस्थेचे अध्यक्ष सरदार दलबीर सिंग सैनी यांनी भूषवले. महाविद्यालयाच्या उपप्राचार्य डॉक्टर किरण वाटवाणी यांनी प्रास्ताविक मांडले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघ यांनी परिषदेचे आयोजनाचे महत्त्व आणि उद्दिष्ट याविषयी माहिती दिली. तर संस्थेचे सचिव सरदार परमप्रीत सिंग यांनी संस्था विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कोणते उपक्रम राबवते, संस्थेचे उद्दिष्ट याविषयी मार्गदर्शन केले. परिषदेचे उद्घाटन मुंबई विद्यापीठाचे अकॅडमिक व सिनेट सदस्य प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे यांच्या हस्ते झाले. आपल्या उद्घाटनपर मार्गदर्शनात त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचे महत्त्व, याचा विविध क्षेत्रात होत असलेला प्रभाव व यामधून आपण संधी निर्माण केली पाहिजे, याबरोबरच जगात नवनवीन विकसित होणारे तंत्रज्ञान याविषयी प्राध्यापक व विद्यार्थिनींनी माहिती घेणे गरजेचे आहे, तरच आपण स्पर्धेच्या युगात टिकू शकतो, असे विचार व्यक्त केले. या परिषदेत विशे विदेशातील डॉक्टर कीर्ती रामजटन, मॉरिशस, सर चिमगेमेझू मॉरिसन, नायजेरिया याबरोबरच प्राचार्य डॉक्टर स्वप्ना खैरनार, डॉक्टर नीता सेठ, मिस गीता वरुण या विशेष तज्ज्ञांनी परिषदेत मार्गदर्शन केले. या परिषदेत एकूण ऐंशी शोध निबंध सादर करण्यात आले. परिषदेचा समारोप प्राचार्य नारायण फडके यांच्या मार्गदर्शनाने झाला. सदर परिषदेच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक व शिक्षकेतर वृंद यांनी काम पाहिले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.